नमस्कार मित्रांनो, आपल्या Shivam Agro Marathi YouTube चॅनलमध्ये मी शैलेश तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती मी नेहमीच शेती, शेतीपूरक व्यवसाय आणि त्या संबंधीमध्ये नाविन्यपूर्ण व्हिडिओ महाराष्ट्रभरातून तुम्ही उत्तम प्रतिसाद देत आहे, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.
त्याला महाराष्ट्र येत
तर मित्रांनो, आज मी अशाच पद्धतीने एक नवीन विषय आपल्यासाठी घेऊन आलोय. तरकारी है तो तरक्की है असं म्हणत काही शेतकऱ्यांनी स्वतःचं नशीब आजमावलं आणि मालामाल झाले. ऊस पट्ट्यामधील शेतकरी सुद्धा आता या तरकारी आणि फळबागांच्या शेतीकडे आकर्षित होताना दिसत आहेत. आज आपण अशाच पद्धतीने ते दौंड तालुक्यातील कडेठाण या ठिकाणी ऊस पट्ट्यातील खाजगी मिळून असे 4 कारखाने असणारा हा दौंड तालुका, तसेच हजारोच्या संख्येने गुऱ्हाळघरं आहेत.
सहकारी आणि
12ही महिने ऊसाची तोड केली जाते. इतक्या जास्त प्रमाणामध्ये ऊस क्षेत्र असणाऱ्या तालुक्यामध्ये सुद्धा काही शेतकरी आता तरकारी आणि फळशेतीकडे वळताना याच ऊस शेतीला फाटा देऊन पेरू या पिकाकडे वळलेले कडेठाण येथील शेतकरी जाधव कुटुंबीय, त्यामध्ये पिंटू जाधव असतील किंवा ज्ञानेश्वर जाधव असतील, यांच्या शेतामध्ये आपण आज आलोय आणि आपण आज त्यांची पेरू शेतीबद्दल त्यांची काय माहिती आणि ते या पिकामध्ये कशा पद्धतीने या पिकाची लागवड केली आणि या संबंधीमध्ये त्यांचा आज आपण त्यांच्याकडून पाहणार आहोत.
आपण दिसतायत. मला खर्च काय अनुभव आहे?
व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो, शेवटपर्यंत पहा, पर्यंत पाठवा.
शेतकऱ्यापर्यंत लाईक करा.
आणि पेरू लागवड खरंच फायद्याची आहे का, जे आपल्याला दाखवलं जातंय ते सत्य आहे का, हे शोधण्याचा आपण आज प्रयत्न. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशाच करणार आहोत.